H P, Asus, Samsung, Dell, Lenovo, M S I, Acer सर्व नामांकित कंपन्यांचे लॅपटॉप सर्व मॉडेल आता आपल्या पवन मोबाईल अँड इलेक्ट्रॉनिक्समध्ये उपलब्ध. शिवाय branded accessories, printer, biometric, C C T V, branded desktop, assemble gaming desktop उपलब्ध. लॅपटॉप, डेस्कटॉप, प्रिंटरसाठी फायनान्स उपलब्ध. तेव्हा आजच भेटा Pawan mobile and electronics, Patil tower, Karad Tasgaon road, Palus. Mobile शहात्तर सहासष्ट एकसष्ट पस्तीस सेहेचाळीस.
मनमाडमध्ये भिडे गुरुजींना काळे झेंडे दाखवल्याच्या निषेधार्थ सांगलीत निदर्शने. शिवप्रतिष्ठानचे संस्थापक संभाजी भिडे गुरुजी यांना मनमाड येथे भीमसैनिकांकडून काळे झेंडे दाखवण्यात आले. त्याच्या निषेधार्थ आज सांगलीत निदर्शने करण्यात आली. शिवप्रतिष्ठानच्या धारकऱ्यांनी सांगलीचे जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन देत संभाजी भिडे गुरुजी संपूर्ण राज्यात जिथे जिथे दौऱ्यावर जातील तिथे तिथे त्यांना पोलीस संरक्षण पुरवण्यात यावे अशी मागणी केली आहे. त्यानंतर संध्याकाळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ सांगलीतील सर्व कार्यकर्ते जमले आणि त्यांनी याच घटनेचा निषेध केला. त्यांनी या घटनेच्या निषेधार्थ निदर्शने केली.
गुरूंच्यावर भ्याड हल्ला करणाऱ्यांचा प्रथमतः आपल्या शिवप्रतिष्ठानच्या वतीनं मी जाहीर निषेध करतो. त्याचप्रमाणे या संपूर्ण शिवप्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांना गुरुजींच्या आव्हानानुसार मला स्वतःला जे आव्हान केलं, मी गेली गुरुजींच्यावर छत्तीस वर्षे गुरुजींच्यावर काम करतोय आणि त्यामुळे गुरुजींचा आदेश शिवप्रतिष्ठानचा अध्यक्ष या नात्यानं संपूर्ण महाराष्ट्रातील शिवप्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांना एक आव्हान आहे की इथून पुढं आपण शांततेनं संपूर्ण हा उपक्रम राबवायचा आहे, हे तुम्हाला मी सर्वांना आव्हान करतो.
काल मनमाडमध्ये काही हिजड्या लोकांनी भ्याड हल्ला करण्याचा प्रयत्न केला, त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आज सकाळी सांगलीचे जिल्हा प्र- पोलीस प्रमुख त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये गुरुजींना संपूर्ण महाराष्ट्रभर संरक्षणाची मागणी आम्ही केलेली आहे. जिथं जिथं गुरुजी दौऱ्याला जातात तिथं तिथं जे समाजकंटक आडवे पडतात, या समाजकंटकांना, या हिजड्यांना श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान जशा तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. आम्ही सुद्धा गप बसणार नाही. आम्ही काय बांगड्या भरल्या नाहीत. गुरुजींनी आम्हाला तयार केले ते स- शिवाजी महाराजांच्या रक्तगट तयार करण्याचा, संभाजी महाराजांचा रक्तगट तयार करायचा. आमच्या सुद्धा भगव्याचं रक्त आहे हे त्यांनी विसरू नये. वेगवेगळ्या प्रकारे समाजकंटक गुरुजींच्यावर आरोप करून गुरुजींच्यावर अ, गाडीच्या आडवं निषेध करण्याचं धाडस करतात. आता इथनं पुढं जर धाडस झालं तर मी आपल्या माध्यमाच्या द्वारे सांगतो, आम्ही स्वतः रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.